सर्वांना हात जोडून माझी प्रार्थना आहे. माझ्या राजांनो, मी कीर्तनाला तुमच्यासमोर उपस्थित झालो. माझ्या ह्या दीड तास दोन तासामध्ये मला तुम्हाला हसवण्यासाठी नाही, तुम्हाला भावनिष्ठ करून रडवण्यासाठी नाही, कीर्तन हे तुमच्या चित्ताला प्रकाश देण्यासाठी असतं. कीर्तन हे तुमच्या चित्ताला प्रकाश देण्यासाठी असतं. आमच्या चेहऱ्यावरची जी मरगळ आलेली असते, या भ्रमाच्या जाळात आम्ही जे बसलेलो, मोहनिशास जागो, आम्ही ज्या भ्रमाच्या झोपेत झोपलो आहोत त्याचा पडदा साफ करावा लागणार आहे. तर तुम्ही खरे धार्मिक बनाल, अन्यथा हो तुमच्या समोर सर्व थाळी सोन्यासारखं जेवण वाढून ठेवलेलं आहे. हो सुंदर मनुष्य देह भेटलेला आहे. दुर्लभो मानुषो देहो देहिनाम क्षणभंगुरा. हो हा मनुष्य जन्म दुर्लभ आहे. हा सुंदर जन्म तुम्हाला दिलेला आहे. याला असाच माती, हा मरणार तर आहे, शरीर जाणार तर आहे, राहील का तुमचे किंवा माझं? नाही. तरी तुम्ही बळजबरीने डोसकं काडे करून करून हिंडायले, बरोबर? म्हणजे तुम्ही जे काही वृद्ध होणारच नाही. असं आपण किती बी बाहेरून तरुण दिसलो, पण मधून अवयवांनी तर सांगून दिलं की नाही तुम्ही म्हातारे झाले म्हणून, तुमच्या गालांनी सांगून दिलं की नाही, तुमच्या कातडीने सांगून दिलं की नाही, सांगितलं की नाही? हो, आमच्या अवयवांनी सांगून दिलं तू शिथिल झाला, कितीही सजावट करून घे, अंगम गलितम पलितम मुंडम. हो मान हालायला लागली तुझी, काळजी करू नको. माझ्या मातांनो, माझ्या अमृताच्या पुत्रांनो, तुका म्हणे विषय अन्न नाशी येले जैसे. तुमच्या समोर हे सुंदर सर्व सत्य वाढवून ठेवलंय, पण तुम्ही हे करून करून सर्व अन्नामध्ये माती कालून राहिले, नाश करून राहिले. तुम्ही भक्ती करायला निघाले. आता तर गावागावामध्ये बऱ्याच महिला महादेवाला पाणी घालायला चालल्या. हो, ते कथा ऐकून ऐकून रावांनो जाता की नाही? पण किती दिवसाची धार्मिकता? अशाने कोणी धार्मिक होतोय? धार्मिक तुमचा स्वभाव असावा. तुम्ही देवाला पुण्य करण्यासाठी पाणी घालून येता आणि येताना दहा बायांच्या शिव्या घेत येता. काय तुमचं तोंड, हा हा हा, काय आमचं ना हो, अरे याला काय अर्थ आहे? माझ्या राजांनो, करता आलं नाही चालेल. माझा परमात्मा तू जरी त्याला मानला नाही तरी तो तुला मानण्यासाठी समर्थ आहे, काळजी करू नको. हो, तो रावणासारख्याला त्याच्या हृदयातलं तेज देतो, शिशुपालला त्याच्या हृदयात घेतो, हिरण्यकश्यपूला घेतो. तेवढं एवढं पाप तुझे थोडी. म्हणून काळजी करू नको, फक्त तू चांगला हो. धार्मिकतेचा बुरखा ओढू नको, बळजबरीने धार्मिक बनल्याच्या आव आणू नको. धार्मिक जोपर्यंत तुझ्या आचरण हो शुद्ध बनणार नाही तोपर्यंत तू धार्मिक होणार नाही. आत्मानः प्रतिकूलानि परेशान न समाचरेत. भीष्म पितामह बाणावर आहे आणि बाणांच्या शय्येवर शेवटचा संदेश दिला अर्जुनाला, युधिष्ठिरला, की पितामह मला शेवटचे काय शिक्षा द्या. त्यावेळेला पितामहाने शेवटची शिक्षा दिलेली, हे युधिष्ठिर, आत्मानः प्रतिकूल आणि परेशान न समाचरेत. ती तू जीवनामध्ये असं वर्तन करू नको जे तुला स्वतःला त्रासदायी असेल ते दुसऱ्यासाठी तसे वर्तन तू ठेवू नको. म्हणून ज्या वर्तनाने तुम्ही दुसऱ्याला त्रास होईल असं वागत असाल ते वर्तन ठेवून तुम्ही कितीही भक्त झालात तरी भगवंताला ती भक्ती प्रिय होणार नाही. म्हणून माझ्या राजांनो, माझ्या अमृताच्या पुत्रांनो, माझ्या दिव्यधामवासी बापांनो, माझ्या बोलण्यामधून तुम्हाला कोणाला तुमच्या अंतःकरण मन दुखवलं, कारण शेवटी अहंकाराने आपण बरबटलेले असतो. अहो, आमच्या डोक्यामध्ये जन्मल्यापासूनचा भूस भरलेला आहे, मी कोण आहे, मी कोण आहे, आणि हे क्षत्र ते आहे, इथं मी कोण आहे हे जोपर्यंत विसरणार नाही तोपर्यंत हे तुम्हाला कदापि कळणार नाही. हो, इथं मी कोण आहे हे विसरून जावं लागेल. हो, म्हणून मी कोण आहे ते म्हणून जर तुम्ही इथं अनंत वर्ष जरी बसले तरी उपयोग होणार नाही. म्हणून तरी सुद्धा एक मानव स्वभाव म्हणून माणसाकडून चूक होत असते, शब्दामधून होत असते, बोलण्यामधून होत असते, परंतु माझ्या अंतःकरणामधून अंतःकरणामधून येत किंचित सुद्धा तुम्हाला कोणाला उपद्रवी शब्द व्यक्त करण्याची माझी इच्छा नसते. तुम्हाला कोणाला हा मी बोलतोय कारण हे सत्य आहे. हो, जर तुम्हाला एवढ्या जवळ बसून हे कळलं नाही तर पुन्हा त्यांना काय करते, तर माझे काही बी करायले, हो काही बी करायले करायले की नाही, हा बाबा बाबा. म्हणून आणि कीर्तनामध्ये तरुण मुलांना जास्तीत जास्त माझी सूचना आहे हो की हा जो धर्म आहे हो, या सर्व वयस्कर मायबापांचे आता दिवसाचे आयुष्याचे चार वाजून गेलेले आहेत, पाच वाजायला यांची वेळ राहिली नाही. म्हणून धर्म तुमच्या खांद्यावर उभा आहे. माझ्या तरुण मित्रांनो, माझ्या मृगराजांनो, माझ्या अमृताच्या पुत्रांनो, हो कीर्तन ऐकण्यासाठी अनंत जन्माचं भाग्य लागतं. कीर्तन ऐकायला बऱ्याच लोकांना आम्ही कसं बसावं महाराज जवळ, अरे तुम्ही बसावं म्हणजे तुम्ही काही विशेष हा विशेष कोण आहे? अरे इथे या जगामध्ये बरेच गेले बाबा, मोठमोठे नेते. अरे सिकंदर गेला, ज्याने पुरं विश्व जिंकून टाकलं होतं तो सिकंदर गेला, तो राहिला नाही. दुर्योधन गेला. आपण तीच गली में गलबला. जर संतांच्या समोर, गुरूंच्या समोर, प्रवक्त्याच्या समोर आम्हाला बसायची जर लाज वाटत असेल तर आम्ही धर्म कसा करू? म्हणून सर्वांना माझी प्रार्थना आहे आणि एकदा तुम्ही सर्वांनी प्रसन्न व्हावे म्हणून मी प्रार्थना करतो की राजांनो, तुम्ही भले पोटात उपाशी असा, बाहेरचे कपडे तुमचे जरी फाटले असू द्या, पण तुम्ही मधून श्रीमंत राहा. कारण तुमचे विचार जेवढे श्रीमंत असतील तेवढेच तुम्ही प्रगल्भ परमार्थ करू शकाल. जर तुमचे विचार दरिद्री असतील तर तुम्ही कधीच परमार्थ करू शकाल. द्या की मला काय द्या की, हेच त्याच्या सर्व चांगलं करतो द्या की. एवढं भारी नाचून नाचून कीर्तन केलं हो महाराजांनी, बाबा बाबा काय सुंदर कीर्तन. हजार कमी दिले, फेकलं पाकिट, हे त्याच्या गेला बट्ट्या बोर्ड झाला. झाला की नाही? झाला की नाही? काय कामाचं धामाचं. म्हणून सर्वांना माझी प्रार्थना, हा जो उल्हास आहे, हा आनंद आहे, तुम्ही तात्पुरते प्रसन्न आहेत. इथून एकदा उठले म्हणा माझी गोदड कुठे रे, माझी उशी कोणी घेतली रे? आमच्या सप्त्यामध्ये जातेगावला दोन हजार सतराला यत्न झाला होता आणि त्या ठिकाणी सात आठ हजार लोकांची राहण्याची व्यवस्था होती. एक हजार आंघोळ करण्यासाठी बकेटी आणून ठेवलेला होता, एक हजार. अहो सहा हजार रजया होत्या तिथं वाटल्या होत्या आम्ही. तर त्या महिला मंडळ त्या बकेटी अशी पायात घालायच्या आणि असं बांधून घ्यायच्या पायाला, सकाळी आपल्याला स्नानला लागेल म्हणून. वा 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 वा. नाही नाही, हे हे सत्यता, हे मी पाहिलेलं हे सत्यता आहे बाबा. म्हणजे ते काय होईल ते होईल, जे होईल ते होईल असा विचार नाही करत कोण. उद्याचे कसं माझं काय, उद्याचे कसं काय, कशाला काय, जे होईल ते होईल. तू आता आहे, इथून उठून घरी कोण जाईल याची गॅरंटी आहे का? मी रस्त्याच्या तुला धडकलो सकाळी बातमी, विद्यानंद महाराज मेले, धन्यवाद. काय नियम आहे? तुम्ही जगाल याची गॅरंटी आहे? जगा जे आहे ते बेटा मस्तपैकी नाचा. म्हणून सर्वांनी माझ्या माझे एकदा भगवंताचे भजन करायचे. करायचं का? प्रसन्नपणाने कोण कोण टाळी वाजवणार? पहिले वरती बोट करायचा. विठ्ठल माझ्या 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 विठ्ठलाचा.
सर्वांच्या हात वरती.
माझा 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 माझा.
ओ विठ्ठल माझा माझा माझा.
तुकाराम महाराजाचे मंदिर आपल्या परिसरात तर काही नाही बुवा, बरोबर. प्रति देहू. आणि मी सतत पाहतो महाराजांचं स्टेटस पाहतो, रोज दोन दोन तीन तीन कीर्तन असतात, कधी रोज बाहेर रस्ता प्रवास असतो. मी महाराजांना मागे म्हटलो होतो की महाराज हो, आयुष्य हे तारुण्य हे त्याचा उपयोग समाजासाठी करायचा आपलं कर्तव्य हे बिलकुल करायचा, काही अडचण नाही. हो, जोपर्यंत देह जावो अथवा राहो, हो, देह आहे परमात्माची सेवा करण्यासाठी भेटलेला आहे, त्याचा सदुपयोग करणं आमचं काम आहे. पण एवढी धावपळ, एवढी धावपळ, एवढी धावपळ, सतत महाराज प्रवासात असतात. त्यांचे गुण शब्दांनी व्यक्त करणं म्हणजे इथं समाजामध्ये मी कायम त्यांची, माझ्याकडे फार साधू संन्यासी येत असतात, मी सतत महाराजाबद्दल बोलत असतो.
सतत मी त्यांच्याबद्दल सांगत असतो की चांगलं मला आवडणारं ठिकाण त्यांनी, म्हणजे माझे जरी इथे येणं जाणं नसलं तरी त्यांच्या व्यक्तिगत स्वभाव जो आहे एक साधुतुल्य समाज स्वभाव आहे. फक्त फरक एवढा आहे की ते ब्रह्मचार्यामधून त्यांच्या अंगावर भडवे कपडे आहेत, माझ्या अंग त्यांच्या अंगावर पांढरे आहेत, माझ्या अंगावर हो भडवे आहेत, एवढाच फरक आहे. परंतु संन्यासाचा अर्थ काही कपड्यांवर नसतो, संन्यासाचा अर्थ हा चित्तवृत्तीशी जुळलेला असतो. नाहीतर तो लंगोटीतला माणूस जर महाराज बनला तो काही बी करेल की, बरोबर. म्हणून संन्यासाचा अर्थ चित्तवृत्तीशी जुळलेला असतो. म्हणून माझ्या राजांनो हो त्यांचे कार्य फार वाखाणण्याजोगं आहे. या सुंदर मुलांना एवढी मोठी दिशा दशा प्राप्त होते. माझे सर्व मुलांना लेकरांना माझी प्रार्थना आहे, माझी सूचना आहे की राजांनो, जीवना जीवन हे गुलाबाच्या फुलासारखं टवटवीत आहे. आतापासून मोठमोठे माणसं तुमच्या पायाला स्पर्श करतील, तुम्हाला नमस्कार करतील. या नमस्काराने हो हा नमस्कार तुमच्या म्हणून नाही, तुमचे वस्त्र परिधान केलेला असतो ते म्हणून तुम्हाला नमस्कार केला जातो. याच्याबरोबर याला स्वतःचा अहंकार समजून घेऊ नका. बरेच लोक बारके बारके लेकरं माझ्यासमोर, आमचा महाराज मला सहसा आवडत नाही, काय उद्या आणतो माझ्यासमोर, नाही तो आणता माझ्यासमोर, बारकं कीर्तन करतं, कीर्तन करतं म्हणजे आज आम्ही त्याच्या बरं म्हणून ऐकून घेऊ, लहान पोरगे उद्या घालून बी जर हे तेच सांगायला लागलं किती ऐकावं. आज आपण त्याचा सन्मान करू तर तो पुढचा अभ्यास विसरून जातो, तो त्याच्यामध्ये गुटमुडून जातो. म्हणून माझे सर परिपूर्ण बनायचा प्रयत्न करा, नंतर समाजामध्ये उतरा. या समाजासोबत तुम्ही टक्कर द्याल. तुमच्यासोबत जर सत्य असलं तर पुरा समाज जरी एका बाजूला असला तरी तुमच्या नजरेत नजर टाकून बोलू शकणार नाही. म्हणून माझ्या राजांनो, माझी प्रार्थना आहे तुम्हा सर्वांना की हे एवढं कमळाचे फूल इथं निर्माण होऊ राहिलं, पण याचा उपयोग कसा करायचा? याला बाजारात उभं करायचं का याला बुद्धाच्या पायावर अर्पण करायचं? हे कमळाचे फूल आहे, बरोबर. आता बाजारात मी एक व्यापारी खरेदीला बसलेला आहे, एक व्यापारी आहे आणि एक भक्त आहे. व्यापारी बाजारात विकणार आहे आणि भक्त बुद्धाच्या फुलावर, देवाच्या फुलावर, तुकोबारायांच्या चरण पादुकेवर ठेवणार आहे. फुल कोणाला द्यायचे ते तुम्ही ठरवायचे आहे, बरोबर. बाजारात तुमची किंमत लागेल. आज वर्तमान स्थितीमध्ये जी अवस्था आपण पाहतो, पोरांना समजायला ना माझ्या बोललेलं तुम्हाला, जे पाहतो या पाहिल्यानुसार बाजारात तुमची किंमत लागेल. हो हा कितीच महाराज? हम्म पंचवीस, हा बरं चला या, काय येत दहा पंचवीस द्यायचे मोकळं व्हायचं. पण पुन्हा हो बाजारात किंमत लागेल. जर भटकत राहिले तर भटके भटकतेने तुम्हाला प्रतिष्ठा प्राप्त होईल, पण एका जागेवर जर अटकून गेले तर निष्ठा प्राप्त होईल. भटकल्याने प्रतिष्ठा भेटेल आणि अटकल्याने निष्ठा भेटेल. काय मिळवायचे तुम्ही ठरवा. ज्ञानेश्वर
हरिभक्ती परायण दिलीप अण्णा, हरिभक्ती परायण अच्युत महाराज.
तुका म्हणे विसे का म्हणे विसे तुका म्हणे विसे तुका म्हणे विसे
तुका म्हणे विचे, तुका म्हणे, तुका म्हणे विचे.
अन्ननाशी येले जैसे अन्न नाशी येले जैसे करी इंद्रियाची सेवा सेवा करी इंद्रियाची सेवा.
आंदनाची जैसे, अन्नाची जैसे, करे इंद्रियाची सेवा, करे करे इंद्रियाची सेवा.
पाहे आवडीचा हेवा पाहे आवडीचा हेवा, आवडीचा हेवा. आ आ आ पाहे आवडीचा हेवा, पाहे आवडीचा हेवा. आ रे आ आ आ पाहे आवडीचा हेवा, पाहे आवडीचा हेवा. करींद्रियाची सेवा सेवा, करींद्रियाची सेवा.
पाहे आवडीचा हेवा हेवा.